नमस्कार. parth Maratha Vadhu Suchak kendraच्या माध्यमातून ज्यांना सरकारी नोकरदार मुलगी पाहिजे त्यांनी संपर्क करावा. 9403414087. आमचे ऑफिस शंग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. क्लास टू अधिकारी मुलगी आहे, हायटेड आहे, सुंदर आहे. तसेच पीएसआय मुलगी आहे, हायटेड आहे, सुंदर आहे. नगर जिल्ह्यातली आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली आहे, लातूरची आहे. अशा अनेक ठिकाणच्या मुली सरकारी नोकरीला आपल्याकडे आहे. ज्यांना ज्या भागातली मुलगी पाहिजे त्या भागातलं स्थळ निश्चित भेटेल, पण त्यासाठी संपर्क करा 9403414087. आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला, आमची दुसरी शाखा पश्चिम महाराष्ट्रात कराडला. आणि प्रत्येक रविवारी आम्ही मोफत मेळावा घेतो, मुलामुलींचे लग्न जमवून देण्याचा प्रयत्न करतो. तर ज्यांना सरकारी नोकरी करणारी मुलगी पाहिजे, बँकेत, जिल्हा परिषद शिक्षिका किंवा आरोग्य विभागात, तसेच गव्हर्मेंट सर्वंट, PWD असे अनेक वेगवेगळ्या विभागात, वन विभागात, तसेच पोलीस खात्यामध्ये पोलीस, PSI अशा सर्व प्रकारच्या उच्च शिक्षित, चांगल्या कुटुंबातील, समजदार आणि संस्कारी मुली जर पाहिजे असेल तर parth Maratha Vadhu var Suchak kendraशी संपर्क करा. आम्ही स्वतः मुलाच्या घरी जातो, मुलीच्या पण घरी जातो, घरदार फॅमिली बघतो आणि त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देऊन मध्यस्थी करून जमवण्याचं काम करतो. आमची parthmaratha.com नावानं वेबसाईट आहे, तुम्ही वेबसाईटवर बघा. तसेच आमचे ऑफिस सकाळी 10 ते संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. ऑफिसला या. छत्रपती संभाजीनगरला सिद्धार्थ गार्डनजवळ, कार्तिक हॉटेल शेजारी, प्रोफेशनल कुरिअरच्या वरती आमचं ऑफिस आहे पहिल्या मजल्यावर.
तसेच कराडला पण ऑफिस आहे. ज्यांना जिकडं सोयीस्कर वाटेल त्यांनी तिकडं जाऊन प्रत्यक्ष भेट द्यावी. अशा पद्धतीने मेळावे घेऊन यूट्यूब चॅनलद्वारे, इंस्टाग्रामद्वारे, फेसबुकद्वारे, स्टेटसद्वारे अशा अनेक सुविधांच्या माध्यमातून आपण लग्न जमवण्याचा प्रयत्न करतो. हा योगाचा भाग आहे. काहींचं जमतं, काहीचं जमत नाही, काहींचं लवकर जमतं, काहींचं उशिरा जमतं, पण प्रयत्न करायला पाहिजे. हातपाय हलवल्याशिवाय, तुम्ही प्रयत्न केल्याशिवाय लग्न जमणार कसे? म्हणून सांगतो, एकदा आमच्या ऑफिसला भेट द्या, आमची वेबसाईट बघा आणि योग्य वाटल्यास आमच्याशी संपर्क करा. आमचा संपर्क नंबर आहे 9403414087. आतापर्यंत अनेकांची लग्न जमली. अगदी विश्वासानं पालक येतात. खात्रीशीर स्थळ भेटण्याचं एकमेव ठिकाण Parth Maratha Vadhuvar Suchak kendra. मी सांगण्यापेक्षा दररोज पालक माझे व्हिडिओ बघतात आणि तेच आम्हाला सांगतात, आम्ही यूट्यूब चॅनलवर बऱ्याच ठिकाणी फसलेलो आहे, पण तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला खात्री आहे की तुमचे स्थळं तुमच्याकडं खात्रीशीर स्थळं आहे म्हणून. आता बऱ्याच जणांनी काही यूट्यूब व इंस्टाग्रामवर याच्यावर आमचे इकडचे तिकडचे फोटो घेऊन किंवा दुसऱ्याच मुलींचे फोटो घेऊन, कोणाचा तरी चुकीचा बायोडाटा घेऊन अर्धा कट करून इंस्टाग्रामवर म्हणा, फेसबुकवर टाकून स्वतःचा नंबर देऊन काहीतरी फसवण्याचा धंदा करतात. आता अशा धंद्यापासून सर्वांनी सावध राहा. खात्री बघा, प्रत्यक्ष ऑफिस बघा, खरोखर ऑफिस आहे का आणि यांच्याकडे खरोखर स्थळ आहे का, आणि मगच त्यांच्याशी संपर्क साधा. नसता एक गरीब शेतकऱ्याची मुलगी आणि तिच्या खाली स्वतःचा नंबर टाकून लूटमार करणाऱ्यांची संख्या भरपूर मार्केटमध्ये फिरत आहे. आणि अगदी अर्धावट बायोडाटा घेऊन काहीतरी इंस्टाग्रामला टाकून इकडच्या तिकडच्या ग्रुपचा बायोडाटा चोरून असे करणारे बरेचसे इंस्टाग्रामवर मी बघितले. एक दोन लबाडांनी माझ्याच ग्रुपमधले काही बायोडाटे तिकडं दिसले, तर मी अचंबा वाटला की हा बायोडाटा इकडं आला कसा? तर ते आमचं स्टेटस म्हणा किंवा.